श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय आचेगाव पालखी व पायी दिंडी सोहळा. आचेगाव ते पंढरपूर गेल्या 24 वर्षापासून तीर्थक्षेत्र पंढरपूर आषाढी वारीसाठी श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय आचेगाव यांच्या वतीने पालखी व पायी दिंडी सोहळा आचेगाव ते पंढरपूरकडे मार्गस्थ झालेला असून आचेगाव, शिंगडगाव, वळसंग, तोगराळे तसेच सोलापूर शहरासह सोरेगाव या गावातील वारकऱ्यांचा दिंडी सोहळ्यात समावेश आहे. आचेगावपासून साधारण 3 ते 4 किमी अंतरावर दिंडीत सहभागी झालेल्या साधारण 200 वारकऱ्यांनी सुरुवातीस आचेगाव ते शिंगडगाव या ठिकाणी पायी दिंडीत सहभागी होऊन शिंगडगावचे उपसरपंच तथा पांडुरंगाचे निस्सीम भक्त बिभीषण पाटील यांच्या स्वगृही चहापान व फराळाचा आस्वाद घेतला. यावेळी दिंडी सोहळ्यातील पालखीतील देवाच्या पूजनाचा मान बिभीषण पाटील कुटुंबियांना प्राप्त झाला. याप्रसंगी पाटील कुटुंबियांनी दिंडीतील साधारण 200 वारकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. याप्रसंगी आचेगावचे माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग माने यांच्या पुढाकारातून गेल्या 7 वर्षापासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वह्या वाटप, गणवेश वाटप तसेच गावच्या प्रत्येक विधायक कार्यात पांडुरंग माने यांचा नेहमीच सिंहाचा वाटा राहिलेला आहे व ते देखील नित्यनियमाने पालखी व पायी दिंडीसोबत आचेगाव ते पंढरपूर वारी करतात. त्यांच्या समेत सेवेकरी बापू भैरजे आचेगाव, हरिभक्त पारायण कीर्तनकार विठ्ठल माने, तुकाराम मंगरुळे, सागर कोळी, मंजुनाथ मेहत्रे, मल्लीनाथ कोरे, वारीत तुळशी वृंदावन घेतलेल्या जनाबाई मंगरुळे, संगीता घोंगरगाव, मुस्लिम बांधव मिरास कर्नाचे, गोसीमा शेख आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. दरम्यान विठुनामाचा जयघोष करीत पालखी व पायी दिंडीत सहभागी झालेले वारकरी पुढे होटगी मार्गे प्रस्थान करीत होटगी रोड भारतनगर येथील श्री दत्त मंदिर या ठिकाणी विसाव्यास थांबले. दिंडीत सहभागी झालेल्या महिलांची संख्या लक्षणीय होती. त्या ठिकाणीही पालखी पूजन व महाप्रसादाची अर्थात भोजनाची व्यवस्था तेथील संयोजकांनी उत्तमरित्या केली होती. एकूणच श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय आचेगाव पालखी व पायी दिंडी सोहळा आचेगाव ते पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडीच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचा संदेश, सरळ भक्तीचा मार्ग, वृक्षारोपण, पायी दिंडीच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचा संदेश, सरळ भक्ती मार्ग, वृक्षारोपण, भगवद्गीतेचा प्रचार व प्रसार, गाव स्वच्छता, एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.